आज मी अतिक्रमण काढण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी राहील अतिक्रमण राहील तिथे संबंधित विभागाची जबाबदारी असेल आणि त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यावर आपण कारवाई करू. बिलकुल बिलकुल कुठल्याही पद्धतीचं अतिक्रमण चालणार नाही.
पॉलिटिकल प्रेशर येतं साहेब त्यांच्यावर अधिकाऱ्यांवर.
कुठलंही राजकीय प्रेशर वारीच्या प्रक्रियेमध्ये चालू देणार नाही. मटणाच्या दुकानासंदर्भातला विषय आहे. वारीच्या कालखंडात या शहरात एकही दुकान चालू राहणार नाही, तशा सूचना दिलेल्या आहेत. आता हॉटेल्सबद्दल आपण बोलू शकत नाही, परंतु जे आपल्याला समोर दिसतंय त्याच्या बाबतीतल्या ज्या वारकऱ्यांच्याकडून आणि ज्या दिंडीच्या मालकांच्याकडून, दिंडी चालकांच्याकडून ज्या सूचना आलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना मुख्यमंत्री मोदी यांनी दिलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदय बारकाईने या वारीच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. त्यामुळं अगदी मटणाच्या दुकानापासून, क्लिनिंगपासून इथल्या बाकीच्या अडचणी आहेत, एकही अडचण आपण येऊन देत नाही. पैसे याविषयी अजिबात नाही आहे. वारकऱ्यांना अडचण आली नाही पाहिजे, कुठं दुर्घटना घडली नाही पाहिजे आणि येणाऱ्या लोकांना सोयीसुविधा व्यवस्थित मिळाल्या पाहिजेत. ज्या उद्देशानं ते येतात दर्शन घेण्यासाठी, दर्शन व्यवस्थित झालं पाहिजे. चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी येतात, ते स्नान व्यवस्थित झालं पाहिजे. याच्यासाठी जे काय करायला लागेल ते करायच्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत.